नमस्कार, मी ताई लक्ष्मण sanap. मी श्रीकृष्णाचं गाणं बोलते आता. माझं गाणं जर आवडलं, लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. बाई कानान बासरी वाजवली एकाएकी ग, वाजवली एकाएकी. आबा आगळ्यानं बोलविल्या गवळ्याच्या मायलेकी ग, गवळ्याच्या मायलेकी. बाई कानान बासरी वाजवली कवा मवा ग, वाजवली कवा मवा. बाई सुना ग गवळ्याच्या घाबरल्या दोघी जावा ग, घाबरल्या दोघी जावा. बाई कानान बासरी वाजवली येता जाता ग, वाजवली येता जाता. अग सुना गवळ्याच्या घाबरल्या नाता नाता ग, घाबरल्या नाता नाता. बाई कानान बासरी वाजवली दोऱ्या वाट ग, वाजवली दोऱ्या वाट. बाई कशी ग काना गवळी आयाट आयाटो काट ग, बाई आयाटो काट. बाई कानान बासरी वाजवली शिडीवारी ग, वाजवली शिडीवारी. अशा सुना गवळ्याच्या घाबरल्या माडीवारी ग, घाबरल्या माडीवारी. बाई मामा बाचायाची कुस्ती लावली जनान ग, कुस्ती लावली जनान. आग बाच्याच कौतुक बैठक मारली मामान ग, बैठक मारली मामान. बाई मामा ग बाजाची कुस्ती लावली खिंडीत ग, कुस्ती लावली खिंडीत. अशा बोलती गसया मायलेकी पंडित ग, मायलेकी पंडित. अग सोनियाचा चुडा याला चारियाचे बंद ग, याला चारियाचे बंद. बाई बारा मामी चुडा मी देवकीचे नंद ग, मी देवकीचे नंद. बाई सोनियाचा चुडा याला चांदियाच्या तारी ग, याला चांदियाच्या तारी.
बाई बरा मामी चुडा, आम्ही देवकीचे हारी ग, आम्ही देवकीचे हारी. आग रुपियाचा चुडा ग सोन्यावानी वळ ग बाई सोन्यावानी वळ. बाई मामाच्या वाडीला यांनी मांडला खेळ ग, यांनी मांडला बाई खेळ. बाई सोनियाचा चुडा बरा बरा माम्या बाई ग, बरा बरा माम्या बाई. असा कंस आमचा मामा मी लागतो जावाई ग, मी लागतो जावाई. बाई सोनियाचा चुडा मामी बराव तुम्हाला ग, मामी बराव तुम्हाला. बाई आमचा राम राम सांगा कंस मामाला ग, सांगा कंस मामाला. बाई बरा मामी चुडा नाही वैराळ पारका ग, नाही वैराळ पारका. असे दिस तोंडवळा नंद यशोदा सारखा ग, नंद यशोदा सारखा. धन्यवाद.